नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज चोवीस ऑगस्ट आहे. संपूर्ण Maharashtra त आज पावसाचा दृष्टिकोन अतिशय महत्त्वाचा दिवस ठरणार आहे, कारण Maharashtra मध्ये पुढच्या चोवीस तासात जबरदस्त पावसाची हजेरी लागू शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात येत आहे. आज हवामान केंद्राकडून विदर्भ, मध्य Maharashtra आणि कोकण किनारपट्टीतील काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. काही भागांमध्ये मुसळधार पाऊस पडू शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात येत आहे. कालसुद्धा Maharashtraतील काही भागांमध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. मध्य Maharashtraमध्ये अनेक तालुक्यांमध्ये जबरदस्त पावसाने हजेरी लावली आहे. पुणे आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्येही काल जोरदार पाऊस झालेला आहे आणि आजसुद्धा आपल्याला अशी परिस्थिती पाहायला भेटणार आहे. सध्या आपण या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहू शकता, अनेक जिल्ह्यांमध्ये, अनेक तालुक्यांमध्ये, अनेक गावांमध्ये आपल्या Maharashtraत सध्या ढगाळी परिस्थिती पाहायला भेटत आहे आणि सकाळपासूनच काही भागात रिपरिप पावसाचं वातावरण दिसत आहे. सध्या एक कमी दाबाचा क्षेत्र झारखंड आणि वेस्ट बेंगॉलच्या आसपासच्या भागांमध्ये बनलेला आहे. एक नव्याने सायक्लॉनिक सर्क्युलेशन इकडे बंगालच्या उपसागरामध्ये उद्भवलेला आहे. तसंच एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन लवकरच आपल्याला इकडे सेंट्रल मध्य प्रदेशच्या भागावर दिसणार आहे. लवकरच हा कमी दाबाचा क्षेत्र मध्य प्रदेशच्या भागापर्यंत येतपर्यंत सायक्लॉनिक सर्क्युलेशनचा रूपांतर यामध्ये होणार आहे. तसंच एक आणखी कमी दाबाचा क्षेत्र इकडे Maharashtraचा कोस्टल आणि गोव्याच्या आसपासच्या भागांमध्ये बनलेला आहे. तसंच इकडे Maharashtraचा कोस्टल भागांपासून तर केरळचा कोस्टल भागांपर्यंत एक कमी दाबाचा पट्टा येत आहे. या सर्व हवामान प्रणालीचा मधात पुढच्या चोवीस तासात नेमकं राज्यामध्ये कसं वातावरण असणार आहे या संदर्भातला अपडेट आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुढील चोवीस तासांमध्ये राज्यात काही ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळण्यासाठी अनुकूल वातावरण बनलेलं आहे. यामध्ये तुम्ही हा G F X weather model आहे, यामध्ये तुम्ही पाहू शकता विदर्भात आज काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकते. खास करून पूर्वी विदर्भामध्ये नागपूर, अमरावती, वर्धा तसंच इकडे भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये आज मुसळधार पाऊस काही भागांमध्ये पा-, पाहायला भेटू शकते आणि जबरदस्त पावसाचं वातावरण विजेच्या कडकडाटासोबत या भागात तयार होण्याची शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात येत आहे. तसंच इकडे अमरावती आणि अकोल्याच्या भागात आज काही भागात पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. तसंच उत्तर मध्य Maharashtraचा जर आपण भाग बघितला तर जळगाव, नंदुरबार, धुळे आणि नाशिकच्या भागात आज काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत जोरदार पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. पुण्याच्या भागात पुढच्या चोवीस तासात मुसळधार पाऊस पडणार आहे. घाटकोपऱ्याच्या भागातही मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. काही भागांमध्ये अतिशय अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच इकडे नांदेड, लातूर आणि धाराशिवच्या भागातही पुढच्या चोवीस तासात काही भागात मुसळधार पाऊस पडू शकते. इकडे बीड आणि परभणी आणि हिंगोलीच्या भागातही काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता पुढच्या चोवीस तासांमध्ये दिसत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये इंटेन्सिटी पावसाची कमी असणार आहे, पण विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होऊ शकते.
तसंच कोल्हापूर, सांगली आणि साताऱ्याच्या भागातही पुढच्या चोवीस तासांमध्ये पावसाची शक्यता दाट दिसत आहे. तसंच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि मुंबईच्या भागात, पालघरच्या भागातही पुढच्या चोवीस तासांमध्ये पाऊस होण्याची दाट शक्यता दिसत आहे. पुढच्या चोवीस तासांनंतर विदर्भातून पावसाचा जोर ओसरण्याची शक्यता G F X weather model आपल्याला दाखवत आहे आणि हवामान केंद्राकडून सुद्धा पुढच्या चोवीस तासांमध्ये विदर्भात मुसळधार पाऊस पडणार आहे असे इशारे देत आहे. तसंच मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये आज पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच विदर्भ आणि मराठवाडा आणि कोकण किनारपट्टीतील काही जिल्ह्यांना आज हवामान केंद्राकडून ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. पुढील चोवीस तासांमध्ये राज्यात कसं नेमकं हवामान असण्याची शक्यता दिसत आहे या संदर्भातला जर मी तुम्हाला अपडेट दिला तर इकडे अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळच्या भागात काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरासाठी दिसत आहे आपल्याला. तसंच नंदुरबार, धुळे आणि जळगाव, नाशिकच्या भागात आज काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे आज दिवसभरात आपल्याला. तसंच आपण जर इकडे नगर आणि पुण्याच्या भागाकडे आलं तर पुणे आणि नगरच्या भागात आज मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. तसंच रायगड, मुंबई, पालघर, इथे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर, सांगली, सोलापूर, इकडे धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड आणि जालना या भागात पुढच्या चोवीस तासांमध्ये काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे आपल्याला. आणि ज्या भागामध्ये सध्या मुसळधार पाऊस पडणार आहे आणि ज्या भागामध्ये अतिशय मुसळधार पावसाची शक्यता आहे त्या भागातील नागरिक सतर्क राहावे, कारण कारण खास करून पुणे, नगर आणि साताऱ्याच्या आसपासच्या भागांमध्ये अशी शक्यता दाट आपल्याला दिसत आहे, कारण लो प्रेशर सिस्टम बनलेला आहे आणि कमी दाबाचा पट्टा इकडे कोकण किनारपट्टीमध्ये सक्रिय असल्यामुळे अशी परिस्थिती कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्रामध्ये पुढच्या चोवीस तासांमध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. आणि पुढच्या चोवीस तासांनंतर उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये पाऊस वाढणार आहे आणि आणखी नंदुरबार, धुळे आणि जळगाव, नाशिकच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता दाट दिसत आहे पुढच्या चोवीस तासांनंतर. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.